सिडकोच्या बेलापूर पेंधर मेट्रो मार्गावर वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुधारित वेळापत्रक लागू होणार आहे. सर्वाधिक गर्दीच्या वेळांमध्ये दर दहा मिनिटांनी मेट्रो धावणार आहे. या निर्णयाचं प्रवाशांकडून स्वागत करण्यात येत आहे. सुधारित वेळापत्रक लागू झाल्यानंतर सकाळी आणि सायंकाळी सर्वाधिक गर्दीच्या वेळी दर दहा मिनिटांनी मेट्रो धावणार आहे. मेट्रोच्या फेऱ्यांमध्ये वाढ झाल्याने गर्दीच्या वेळी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा लाभ होणार आहे. सिडकोतर्फे नवी मुंबई मेट्रो रेल्वे प्रकल्पाअंतर्गत मेट्रो मार्ग क्रमांक एक बेलापूर ते पेंधर विकसित करण्यात आला आहे. या मार्गावर सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून मेट्रो सेवेचे परिचालन सुरू झाले असून या मेट्रो सेवेला प्रवाशांचा उत्तम प्रतिसाद लाभत आहे. सीबीडी बेलापूर परिसर, तळोजा औद्योगिक क्षेत्र आणि सिडकोच्या गृहसंकुलांना या मेट्रो मार्गाद्वारे उत्तम कनेक्टिव्हिटी लाभली आहे. सुधारित वेळापत्रकानुसार बेलापूर आणि पेंधर स्थानकांतून सकाळी सहा वाजेपासून मेट्रो सेवा सुरू होणार आहे. बेलापूर येथून रात्री दहा वाजता व पेंधर येथून रात्री पावणे दहा वाजता मेट्रोची शेवटची फेरी धावणार आहे. सर्वाधिक गर्दीच्या वेळेत बेलापूर येथून सकाळी साडेसात ते दहा आणि सायंकाळी साडेपाच ते आठ, तर पेंधर येथून सकाळी सात ते साडेनऊ आणि सायंकाळी पाच ते साडेसात दरम्यान दर दहा मिनिटांनी मेट्रोची फेरी होणार आहे. सर्वाधिक गर्दीच्या वेळा वगळता उर्वरित वेळांमध्ये बेलापूर व पेंधर येथून दर पंधरा मिनिटांनी मेट्रो धावणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.